नमस्कार सर्व ST कर्मचाऱ्यांना, ST प्रेमींना, प्रवासी वर्गांना आणि मित्रपरिवारांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज खूप मोठं पर्व आहे. आज हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमा आहे आणि या ठिकाणी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी पण आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून खूप मोठा संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षाची कुठंतरी तुम्हाला जाण राहिली का नाही असा एक संशय येतो आहे आणि कुठंतरी तुम्ही परत एकदा संघटनेच्या नादी लागत आहात, म्हणजेच अधिपटनाच्या विचाराचं समर्थन तुम्ही करत आहात असं तुमच्या कृतीतून दिसत आहे. हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे. मग कसं प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, प्रत्येकाचा व्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न वेगवेगळा आहे. ज्यानं त्यानं ज्याचा त्याचा जसा तसा त्याच्या त्याच्याप्रमाणे विचार करतो आहे. परंतु मला वाटतं की तुम्ही पुकारलेला लढा, संघर्ष, केलेला त्याग, दिलेलं बलिदान हे कुठंतरी तुम्ही परत एकदा विसरताय आणि ज्या संघटनांनी ST कर्मचाऱ्यांचं अधिपतन करायला, ST कर्मचाऱ्यांना आर्थिक व्यवस्थेत लोटायला, ST कर्मचाऱ्यांना देशोधडी लावायला कुठलीही कसर सोडली नाही. नवीन जुन्या सगळ्या संघटना एकाच माळ्याच्या मणी आहेत. त्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांच्या गुलामांचे विचार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तरी कुठंतरी परत एकदा या ठिकाणी विसरताय असं मला वाटतंय आणि परत एकदा मी ही जाणीव तुम्हाला करून देतोय की तुम्ही संघटना नाद सोडा आणि सर्वांच्या हितासाठी, सर्वांच्या न्याय हक्काच्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता होण्यासाठी परत एकदा सर्वांनी एकत्रित या, अशी मी या शुभमंगल प्रसंगी, या शुभदिनी तुम्हाला विनंती करतोय. प्रथमतः आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी, पदरात पाडून घेण्यासाठी, वेतन आयोग लागू होण्यासाठी आणि हाच वेतन आयोग कायमस्वरूपी चाकत खाण्यासाठी आपल्याला STचं खाजगीकरण देखील थांबवणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी परत एकदा एकीची वज्रमूठ संघटना विरहित बांधणे गरजेचे आहे असं मला वाटतंय. परत एकदा तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंटमध्ये कळवा, कारण की मी अजून थांबलेलो नाही, मी अजून जिंकलेलो नाही. त्यामुळं माझी लढाई तुम्हा सर्वांच्या प्रेरणेनं अशीच चालू राहील. येणाऱ्या काळात आपल्याला तुम्हा सर्वांच्या एकजुटीच्या माध्यमातून आपल्या मागण्या पूर्तता झाल्या, आपला विजय झाला, ह्यामध्ये मग पुन्हा वावगं मानायची गरज नाही मित्रांनो. आणि हे एक दिवस करायला सरकारला मी तुम्हा सर्वांच्या वतीनं भाग पाडणार म्हणजे पाडणारच. परत एकदा सर्वांनी एकत्रित या, संघटना बाजूला ठेवा, स्वतः द्वेष, मद, मत्सर, हेवे दावे, गटतट हे सगळे बाजूला ठेवा आणि परत एकदा आपण सगळे एकत्र येऊ. आपले जे काय न्याय मागण्या आहेत ते आपल्या पदरात पाडून घेऊयात. बस आजच्या पुरतं एवढंच. परत एकदा स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. चैत्र पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच हनुमान जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आपलाच ST सेवक SACCHIDANAND PURI.